नमस्कार, सुप्रभात. आज 9 सप्टेंबर 2024, गणपतीनिमित्त आपण गावी आलो आहे. तर बरं, मध्यंतरी आपण बराच काळ ब्लॉग बनवला नाही, कारण का कामामध्ये खूप व्यस्त होतं आणि धार्मिक म्हटलं आता वेळ आहे, सुट्टीवरती आहे 3-4 दिवस, तर ब्लॉग बनवूया. तर म्हटलं ठीक आहे. तर आता गणपती बाप्पा आलेले आहेत आपल्याकडे आणि आपला अंबरनाथचा 1.5 दिवसाचा गणपती करून आपण गावी आलो आहे. तर गणपतीची आरती, पूजा, विसर्जनपर्यंत जे ज्या गोष्टी घडतील त्या आपण या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. सोबत आपल्या जे काय भाज्या असतील, रानभाज्या किंवा अजून काय असेल आपल्या परड्यात, ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे. तर ही भातशेती गावच्या बाजूला, इकडे वरती आमची घरं आहेत. तर आमची पार्टी भावकी. आणि ही भातशेती. खाली आमचं टाकीचं पाणी आहे, जे पावसाळी नळाचं पाणी येत नाही नदीवरनं, तर आपण इथनं झऱ्याचं पाणी प्यायला वापरतो. तिथे पण आपण जाणार आहोत. ठीक आहे. आपल्या इथे गौरी गणपतीची स्थापना झालेली आहे आणि आता आरतीची वेळ आहे. तर हा दादानी बनवलेला गेट हे बघा, तो तुटला वजनाने, बांबूचा सपोर्ट दिला होता. हा आहे मोगरा पूर्ण, तर त्याला एक असं टेकू लावलेलं आहे. दाखवतो. हा चोनचाफा आणि इथनं आळूवडे बरेच काढलेले आहेत मी. आळूवड्याची पानं काढले आणि ती दाखवतो तुम्हाला मी एकत्र सगळी भाजी काढली ती. ही आहे हळद आणि हळदीलाच एक फुल येतं जून झाल्यावर. मस्त सुगंध, हळदीसारखा सुगंध देईल.
ही खूप जुनी झाली म्हणजे बघ, बाहेर पण आहे हळद, ही हळकुंड आहे. आणि दगड काढतो. हम्म हम्म पाणी पाहिजे, देतो थांब. ही अशी आमची कोकणातली जुनी लाकडी घर, पूर्ण लाकडाचं स्ट्रक्चर असतं आणि मातीचं बांधकाम असतं भिंतींचं. हे गुरांचा गोठा आहे, वाडा म्हणतात आमच्या इथे. आणि तुम्हाला एक अजून एक भाजी दाखवणार आमच्या इथे कोकणातली, बांबूचे कोंब. हे बघा, ही खोपी म्हणतात तिला, म्हणजे लाकडं पावसाळ्यासाठी इथे स्टोरेज करून ठेवतात. आणि हे आमचं बांबूचं बेट, हे बघा, हे जे कोंब आलेत ना इथे, ह्याची पण कोकणात भाजी केली जाते. मध्यंतरी मी आलो होतो त्यावेळेस केली होती. हे बघा, हे एक दोन असे कोंब येतात, तिथे एक आहे, 3 4 तिकडे पण आहेत. ठीक आहे, इकडे भात शेती आहे. पांड्या म्हातारा झाला. कुठं झाला धार्मिक?
टाकीवर.
कशासाठी?
आंघोळ करायला.
आंघोळ करायला. चला मग निघूया. हे बघ, ही गावची शेणकी, गावच्या गोठ्यातलं जे शेण असतं ना इथे खड्ड्यामध्ये असं टाकतात, मग त्याचं कंपोस्ट खत तयार होतं. हे बघ, ही हळद आहे धार्मिक, हळदीचं झाड. हे बघ, भात आलेला आहे चांगला इथे बघ. हे बघ, है ना?
इकडे आपल्या टाकीचं झऱ्याचं पाणी आहे. टाकीचं पाणी कुठलं उभं राहायचं इथे.
टाकीस.
प्यायचं पाणी आपण इथनं घेऊन येतो पियायला पावसाळी. त्यात मासे पण आहेत बारीक बारीक. आणि ह्या बाजूला आपण आंघोळ करू मस्त झऱ्याच्या पाण्यात. धार्मिकला यामध्ये गरम पाणी आणलेलं आहे, त्याला थंड पाणी जमत नाही म्हणून या धार्मिकला गरम पाणी आणलंय.
जम.
मी गार पाण्याने करणार. हो, गरम आहे खूप. हा, ये चल इकडे.
बरं.
बघा असं रान आहे आमच्या इथे आणि हे टाकीचं पाणी. तर हे टाकीचं पाणी जे आहे ना, थोडा पाऊस जास्त काळ असेल तर दिवाळीपर्यंत चालतं हे पिण्यासाठी. मग याचा झरा आटून जातो. आणि तिकडे हे आंघोळ करायची जागा. धार्मिक कसं वाटतंय?
चांगल्या निसर्गामध्ये आंघोळ करायची वेगळीच मजा आहे.
अरे वा, <laughs> मजा येते खूप.
हा.
ओके.
आता पाऊस पण पडायला लागलाय. पावसात पप्पा पण आंघोळ करतात.
हो, चला आता आजचा आपल्याला ताक देते. त्या तांब्यामध्ये ताक घेऊ. कसं घुसळून लोणी काढतात ते पण पाहणार आहोत आपण. का म्हणजे आमची काकू. काका ह्या टाक ताक
अगं करतायत आता बा.
करतायत का?
हो, करतायत आता. वाईट आहे का करते. इथे कोण नाही हे.
ओके, ठीक आहे, ठीक आहे.
ताजा असला तरी कोण नाही मग.
हा का?
यात ठेवू काय ना आता?
हे तांब्यात द्या.
हा, मग दे.
हां चालेल.
हो, झालं का देतो.
हे लाकडी आहे ना?
लाकडी आहे, लाकडी आहे.
ही जुनी पद्धत ना?
जुनी. आता का
आणि मटका वापरायची पूर्वी.
पहिले मडकी होती, आता कोण मडकं वापरतंय?
हे वरती घुसळल्यावर लोणी येतं वर.
हा, त्या घुसडायचं तेव्हा लोणी यायचा.
लोणी गरम करून हा तूप काढ. चला, नाही नको चा.
बस बाळा, चहा घे. मग थांब, बस ना.
नाही नाही, जायचं, भाजी काढायची जराशी. आळू काढायचा आहे, कढीपत्ता आहे थोडा. इकडे केळी लागलेली आहेत आपल्या केळीला. हा, हे केळी काढायची आहेत. आणि थोडा आळू, कढीपत्ता, पानपोटीचा पाला. ठीक आहे.
ताक मिळेल आपल्याला. तर हे कारलं लावलेलं आहे. कारली हा आहेत, कारली आलेली आहेत. अशा प्रकारे केळी लागली आहेत अशी. कढीपत्ता आहे, वांगी, वांग्याची झाडी आता मरायला आलेली आहेत. हे बारीक बारीक कारली लागली तशी. इथे एक आहे, आतमध्ये एक आहे. हे खायचं पान आहे. हे विड्याचं पान, कलकत्ता विड्याचं पान. एक फांदी आणून लावलेली. हा परडा आहे आमचा. ही हळद. हे कारला आलं इथे. धार्मिक पार्टी अजून झोपलेला आहे आपला. असा कसा ब्लॉगर आहे हा, अजून उठला नाही. हे बघा, बरीच कारली येतात आहे. इकडे एक केळवी आली आणि जी केळी जून झाली ना, ते कोके आपण भाजीसाठी काढलेले, म्हणजे केळफुलाची भाजी म्हणतो ना आपण, ती काढली आहेत. हा एक कोका तयार आहे, पण मला वाटतं अजून त्याचे घड वाढतील त्यानंतरच तो आतमध्ये एक कोका, तो एक काढणार आहे आपण. आणि त्या बाजूला एक आहे, बघ चला. तर हे आमचं कुळदेवाचं मंदिर. आणि आपण आता कोणत्या कोणत्या भाज्या काढल्यात ते बघूया चला. केळफूल हे आळू आहे, गरगाट म्हणतात आमच्या इथे. केळीचे दोन घड काढलेत. कढीपत्ता आहे. हे पानफुटीचं पान आहे. हे मुतखड्यासाठी एकदम रामबाण उपाय. हे आळूवड्या सुकायला ठेवल्यात, भिजल्या आहेत, तर आता ते घेऊन जायचे आहेत. तर ही आपली नैसर्गिक संपत्ती आहे कोकणातली. ठीक आहे, चला, आता नाश्ता करू आणि मग पुढच्या कामाला लागू. तर आपला नाश्ता सकाळचा भाकरी, वाटाण्याची, चण्याची भाजी आहे ना, काळा वाटाणा. आणि हे बघा, हे गावठी साजूक तूप, हे अक्काने दिलेलं. असं पिवळसर असतं बघा, हे ओरिजिनल तूप आहे, दाणेदार एकदम. हो, खोलते का ग? ठीक आहे. हे बघा, मस्त भाकरीवर टाकून घेतलेलं आहे रस्सा, वांग्याची चटणी आणि भाकरी. लाळ येते तोंडात.
पप्पा, हे काय करताय?
हा.
हे काय करतात?
हे आपल्या ह्याला आपण आळू म्हणतो, गरगाट, गावी गरगाट म्हणतात त्याला. आणि ह्याची भाजी करतो, आळूचं फतफत म्हणतात ना, पातळ भाजी, ती ह्या पानांची करतात. ते आता मी भाजी कापतोय. आणि हे आळू वड्या आहेत, हे बघ, एवढी पानं भेटलेली आहेत, ह्याच्या वड्या बनवल्या जातात, आळू वड्या. आणि ह्याचं फतफत. आणि हे रताळीची पानं, हे डाळीत टाकायला रताळीची पानं. ठीक आहे.
हे कशासाठी बनवताय?
हे आपण जुगाड बनवतो, आपल्याला केळीची पानं वाढले तोडायचे आहेत आणि केळफूल काढायचे.
हां.
त्यासाठी हा एक जुगाड आहे. बघूया काठीला बांधून पानं तोडू आपण.
आणि हे आवळे पण आणले आहेत छोटे छोटे.
जंगलात ना आवळे, हे ओरिजिनल आवळे हा, धार्मिक.
जंगलात ओरिजिनल.
हे जंगलात आपल्या इथे येतात, एवढे छोटे असतात आणि तीच टेस्ट असते. आणि आपल्याकडे ते हायब्रिड असतात आवळ्याने, हे ओरिजिनल नैसर्गिकरित्या उगवलेले जंगलात.
आणि हे कढीपत्ता पप्पा, कढीपत्ताच ना? आणि हे पप्पा कशासाठी पानसुट्टी?
पानपोटी मुतखड्याचं औषध आहे ते.
पानफुटी पण आणलेली आहे. पप्पा, बंद करू का?
इकडे केळफुल आहे, हे केळीची पानं अशी तोडायची.
एक पाहिलेला आहे केळाचं पान.
केळफुल आहे बघ, वरनं काढले.
केळफूल. म्हणजे
पकड. ठीक आहे. आता ही केळीची पानं आहेत जास्तीची, मी काढून घेतो. ते बंद. तर हे बघा, आज एक मी आयुर्वेदिक औषध इथे मी बनवलेलं आहे. ते असं आहे की केळीचं झाड आहे ना, केळाचा घड आता ह्याला आला होता, तो मी काढला आहे. आणि हे झाड पाडायचं असतं केळीचं घड झाल्यावरती, केळ काढल्यानंतर ते पूर्ण न पाडता मी इथे असं खोड मध्येच कापून इथे मध्ये खड्डा तयार केला आहे. ह्यात थोडं पाणी साचलेलं आहे ह्याच केळीच्या झाडाचं. तर हे जे पाणी आहे हे मूतखड्यासाठी आयुर्वेदिक औषध आहे. तर हे असं कपाने काढून साचलं का थोडं प्यायचं सकाळ सकाळ उपाशी पोटी. हे बघा, हे पाणी आहे.
तर असं हे परत झाकून ठेवायचं केळीच्या. परत एक दोन वेळा पाणी येणार त्याला. पावसाचं पाणी यात पडू नये म्हणून आपण त्याला झाकण टाकतो.
वजनदार काहीतरी ठेवा त्याच्यावर.
देवाला
मोरया.
अरे आता इथं
ए तर डिंगला येता ये बाजून या.
कालू लाजू नका.
आहे ना.
आता चांगले 4-5 हजाराची माल घेऊन यायची, तर ही काय हजाराची?
आणि पाच 50 रुपयाचं.
एक लाडू चंद्रावर,
गणपती बाप्पा हुंदरावर.
एक लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला. एक लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला.
चप्पल गेली नसती तर मी गेलो नसतो ना. सिंगम सिंगम.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गवर गवर.
ए वाजव इथं, इथं वाजव, माल लाव.
मोर.
ए मारला इकडं.
बॉम्ब सगळे संपवले का?
सगळे सगळे.
लास्टच आहे.
कुठे लास्टचा?
मोरया.
पाठ पकड वरचा शिवाजी.
काय करते?
व्हिडिओ करतो.
वाजवू नको.
नाही, तो व्हिडिओ काढतोय. अरे जंगलात ना काढतोय व्हिडिओ मस्तपैकी.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
म्हणजे काय, पवायलाच माणूस आणलाय खास.
नाही, तेवढी आली.
या वर्षी पवायलाच माणूस आणलाय. हा, राहू दे राहू दे, राहते राहते.
या ठिकाणी आपलं बाप्पाचं विसर्जन होणार आहे. बघा, पाणी अडवून ठेवलेलं आहे, थोडं वाढवलेलं आहे पाणी. आणि पाऊस नसल्यामुळे एकदम साफ पाणी, एकदम निव्वळ पाणी आहे. ते वरती बाप्पा ठेवलेले आहेत आपले. या ठिकाणी आरती होईल आणि मग विसर्जन होईल आपलं. धार्मिक खाली थांब.
अरे ही प्रसादी हे करायची आहे ना.
ठीक आहे, थांब.
मोरया. काय करताय?
हा, घे घे, खाली घ्या, सावकाश घ्या तो.
आणि हे बघ इथं, हे बघ, हे इकडे ठेवलं ना जवळ, इकडे तरी चालेल. संत जागेत ठेवा, मग व्हायला नको.
मोरया.
जरा पाणी
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती मंदिर मामा के गवर गवर.
सावकाश रे. अरे टी शर्ट काढ बाळा. धार्मिक टी शर्ट काढ. धार्मिक म्हणतो टी शर्ट नाही काढायची.
धार्मिक टी शर्ट काढ, टी शर्ट.
अरे पॉकेट बिकेट काढला का शिवाजी?
हा हा, माझ्या हातात.
नाही तर
ए शिवाजी,
आहे आहे.
हा.
मोरया.
तू सांगायच्या आधी मोदक गेला. ए पुढे जा पुढे.
ए तिकडे जाऊ दे.
तुम्ही दोघं जण पुढे जा.
कुठं ग बोलते?
ए धार्मिक मागे. इकडे नाही खड्डा आहे.
ए धार्मिक, धार्मिक, तुम्ही इकडे उभे राहा.
तीन वेळा.
ती खाली तिथे.
शाळेतली मूर्ती, शाळेतली मूर्ती. दीड दिवसाला गणपती.
ए असा फिर सोनू.
पान.
असा फिर. हा फिर फिर, अजून अजून फिर.
हा, बोला आता.
बाब्या.
हे बाब्या, माती ते पाटाचं हे
असू दे, असू दे.
ए पाट आणला का?
बाहेर निघून या. ए, डुबकी मारा सगळ्यांनी खाली.
हे चिक्या, माती घेऊन ये.
ए, आता केस भिजवा.
त्यांना थम्सअप दाखव, थम्सअप दाखव. स्टार्ट. फोन हल्ला. ए, माझा डोलू कुठे गेला? हा बाय.